नमस्कार मंडळी, मनीषा अँड फॅमिलीवर तुमचं स्वागत आहे. आज मी इथे सांडगे पापड करण्यासाठी सुनेच्या घरी आलेले आहे. तर त्यांचं डेकोरेशन बघा. चला, इथे सांडगे पापड करण्यासाठी सगळी तयारी करून कलश मांडून ठेवलेला आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर त्यांनी भिंती पण खूप छान सजवलेल्या आहे. बघा, वारली पेंटिंगने हत्ती काढलेला आहे इथे. त्याच्याच प्रकारे मस्त त्याच्या बाजूला इथे सनई चौघडा काढलेला आहे आणि बाजूला डोली पण काढलेली आहे. डोलीला खूप छान सजावट केलेली आहे. ते शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढलेलं आहे. नंतर कलशची पण डेकोरेशन करून खाली कलशची स्थापना केलेली आहे. इथे वडे करायचे आहे. सुनबाई आमच्या काय कर, आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे कलशाचं स्थापन केलं व कलशाची सगळ्यांनी मस्तपैकी पूजा करून घेतली आणि मग वडे तोडण्याचा कार्यक्रम सुरू केला. ही आमची नवरी बाई आहे. हिचं लग्न आहे 27 तारखेला. माझी नात आहे बरं का ती. ह्या माझ्या दोन्ही सुना आहे, मुलीची आई आणि काकू आहे. कार्यक्रम आहे बघा, ह्या सुना आहे आमच्या सगळ्या. ती बाई एक सून पीठ कुटते बघा पापडाचं. हां, नाव सांग तुझं. हाय कर ज्योती, तुझं नाव सांग. ही बाई भाजी करते.
ज्योती राऊत.
पूनम कर. आता आम्ही सगळ्यांनी पापडाला सुरुवात केली होती. मग सगळ्या सुना, जाऊबाई, काही पुतण्या आलेल्या होत्या. आम्ही सगळ्या पापड करायला बसलो होतो. ही दिसती समोर ती पिवळ्या साडीवाली पुढची माझी पुतणी आहे आणि तिकडे मागे जी बसलेली खुर्चीवर ती एक पुतणी आलेली होती. मग खूप मज्जा मस्ती धमाल केली. सगळ्यांच्या गप्पा छप्पा रंगलेल्या त्या चांगल्यापैकी, हसी मजाक चालू होता. नंतर बाजूच्या पण बऱ्यापैकी बायका आम्ही बोलवलेल्या होत्या, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप मदत केली. याच्यात पापडाचा प्रोग्राम खूप छान हसी मजाक करत करत चालला होता. नंतर सगळ्यांचं चाललं होती, कोणी नावं घ्या, टोपली उचलताना नाव घ्यायची पद्धत असते ना, तर मग त्याच्यासाठी एका सुनबाईला त्यांनी लगेच आग्रह केला, नाही तू नाव घेतलंच पाहिजे.
वृंदावनामध्ये रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. संदीप रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
अरे वा वा वा, छान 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 छान.
वडे पापड केल्यावर आम्ही सगळ्यांनी जेवायला बसलो. जेवणाचा आनंद घेऊन आम्ही गप्पा मारत मारत आम्ही आमच्या घरी निघालो. तर कसा वाटला वडे पापडांचा व्हिडिओ कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.